कवटेमहांकाळ नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष आयाजभाई मुल्ला यांना माजी खासदार संजय काका पाटील यांच्या समर्थकांकडून बेदम मारहाण कवटेमहांकाळ नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष आयाजभाई मुल्ला यांच्यावर आज शुक्रवारी सकाळी ठीक साडेसातच्या सुमारास संजय काका पाटील यांच्या समर्थकांकडून जोरदार बेदम मारहाण करण्यात आली आहे या निषेधार्थ आमदार सुमंत पाटील आणि युवा नेते रोहित दत्ता पाटील यांच्यासह समर्थकांकडून यांच्यावर कडक कारवाई करावी का आणि यासाठी कवठेमहांकळ पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारला आहे सध्या निवडणुका चालू आहेत आणि त्यात आपला कुठेतरी पराभव होतोय की काय या भीतीने माजी खासदार या जिल्ह्याचे जे होते त्यांनी आज सकाळी अचानकपणे जी काही लोक पक्ष म्हणून काम करत आहेत जे काही लोक एक संघपणाने आम्ही काम करतोय त्यातल्या एका व्यक्तीच्या जे आमचे पदाधिकारी आहेत या शहराचे माजी अध्यक्ष आहेत आणि प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांना अचानकपणाने घरी जाऊन सकाळी सात वाजता त्यांच्या तेन्चा आणि त्यांच्या गुंडांनी त्यांना मारहाण केली आणि मारहाण करत असताना त्यांचे घरचे मग आई असतील पत्नी असतील यामध्ये आल्या आईंना ज्यांचं वय शहात्तर वर्ष आहे त्यांना ढकलण्यात आलं आणि त्यांना ढकलल्यानंतर त्यांना दुखापत झाली मुलगामध्ये मध्ये आला मुलाला मारण्यात आलं आणि एकूण दहा पंधरा जणांकडून बेदम मारहाण करून तिथून ही मंडळी निघून गेली आणि त्याच्यानंतर काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना फोन करून दमदाटीचा प्रयत्न केला त्यांच्या घरी जाण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं अचानक आणि सकाळी घडल्यामुळे अगदी कोणाला माहीत नसल्यामुळे हा सगळा प्रकार घडला आणि आज याचा निषेध करण्यासाठी ही सगळी मंडळी एकत्र आलेली आहेत गुन्हे दाखल झाले पाहिजेत ही मागणी घेऊन आम्ही आलेलो आहे त्या घरासमोर एक सीसीटीव्ही कॅमेरा होता त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये संबंधित फुटेज आम्ही पोलिसांना दिलेला आहे आणि या संबंधीचा सगळा गुन्हा दाखल करून घेण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे आणि कवठे मंका तालुक्यामध्ये असेल किंवा तासगाव तालुक्यामध्ये असेल अशा पद्धतीच्या वृत्तीचा जाहीर निषेध आम्ही करतोय आणि येणाऱ्या काळात अशा कुठल्याही पद्धतीची वृत्ती खपवून घेणार नाही हा संदेश सुद्धा सर्वसामान्य नागरिकांना आम्हाला द्यायचा आहे कारण सर्वसामान्य नागरिकाच्या घरापर्यंत जाऊन जर घरातल्या माता भगिनी सह होत असेल तर आज तासगाव कोटे मंकाळ सुरक्षित आहे की नाही हा प्रश्नचिन्ह आज राज्याच्या गृहमंत्र्यांसमोर निर्माण झालेला आहे आणि सत्तेचा जो अहंकार आलेला आहे सत्तेचा जो माज आलेला आहे तो माज येत्या महिनाभरामध्ये उतरवल्याशिवाय या मतदारसंघातली सुज्ञ जनता स्वस्थ बसणार नाही हा विश्वास मला आपल्याला द्यायचा विरोधी गटाला असं दावा होता त्यांच्या पी एला काहीतरी काल मारहाण झाली काय कुठल्याही पद्धतीची मारहाण काल झालेली नव्हती काल मारहाण झाली असती तर कालच येऊन गुन्हा दाखल केला पाहिजे होता एखाद्या घटनेचा अप्रचार कशा पद्धतीने करावा हे जर कोणाकडून शिकायचं असेल तर ते यांच्याकडून शिकण्यासारखं आहे आणि या मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे की अशा पद्धतीची कृत्य कोण करू शकतं हे या मतदारसंघातल्या नागरिकांना चांगलं माहिती आहे त्यामुळे अशा पद्धतीचा अप्रचार करायचा प्रयत्न हे लोकांना पटणार नाही त्यामुळे असा त्यांनी थांबवला पाहिजे असं मला वाटतं काही क्षेत्रामध्ये प्रचंड त्या बाबतीत सुद्धा दिरंगाई झालेले ताईंचं पत्र मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री असतील आणि कृषी मंत्री असतील या चारही मंत्र्यांना आपण आमदार सुमंत यांच्या माध्यमातून पत्र दिलेले आहेत की तातडीने पंचनामे लवकरात लवकर करून घेण्यात आले पाहिजेत कारण अतिवृष्टीमुळे सगळ्याच पिकांचं नुकसान या मतदारसंघामध्ये झालेलं आहे जे द्राक्ष पीक आमचं प्रमुख पीक आहे त्या पिका मध्ये सुद्धा प्री स्टेज जे असते त्यामध्ये अडचणी निर्माण झालेल्या आहेत त्यामुळे येणाऱ्या काळात भरपाई देत असताना शासनाने विचार करून या सगळ्याची लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आम्ही केलेली